नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा जानेवारी सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण तापमान पाहिलं तर आज सकाळी उत्तरेकडील भागाचे मध्य प्रदेश लागून असलेले राज्याचे भाग आहेत या ठिकाणी थंडीत वाढ झालेली पाहायला मिळाली. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काही थंडी नव्हती. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर उत्तरेकडील काही भागांमध्ये सरासरीच्या आसपास तापमान आहे. बाकी राज्यात खास करून मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागांमध्ये तापमान सरासरीहून खूप जास्त आहे. विदर्भ मराठवाड्यातही तापमान सरासरीहून अधिक, कोकणातही तापमान सरासरीहून काहीसं अधिकच पाहायला मिळतंय. आणि सध्याची स्थिती पाहिली तर पुन्हा एकदा जी थोडीशी थंडी येत होती त्यात पुन्हा अडथळा येईल, कारण पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल, चक्राकार वारे राजस्थानच्या आसपास बनतील, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यातर्फे उत्तरेकडे राजस्थान मध्य प्रदेशकडे जातील. राजस्थान मध्य प्रदेशच्या भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाची स्थिती आहे आणि याचा काहीसा प्रभाव आपल्या राज्यावरती सुद्धा दिसून येईल. सध्या जर पाहिलं तर राज्यात ढगाळलेलं वातावरण आहे. मग ते धा धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, हिंगोली आणि वाशिम तसेच परभणीच्या काही भागांमध्ये आणि नांदेडच्या काही भागांमध्ये हलकं ढगाळ वातावरण आहे. चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र या ढगांमधून विशेष काही पावसाची सध्या तरी शक्यता नाही. रात्री हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. मात्र उद्या राज्याच्या उत्तरेकडील काही भागांमध्ये हवामान विभागाने सांगितलं की धुळे आणि जळगाव या दोन जिल्ह्यांमध्ये क्वचित हलक्या पावसाची सरी बरस होऊ शकतात, तेही एक दुसऱ्या ठिकाणीच होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आणि आपला अंदाज असा आहे की हे उत्तरेकडील नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगावचे भाग आहेत या ठिकाणी ढगाळ हवामान विशेष करून जास्त प्रमाणात आपल्याला जाणवेल आणि झालं तरच एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब होतील, विशेष मोठ्या पावसाचा धोका नाही. इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राज्यात उद्या राहील. कोकण असेल, दक्षिण दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असेल किंवा मग विदर्भ असेल, ढगाळलेलं हवामान आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे थंडी ही पुन्हा एकदा कमीच होताना पाहायला मिळेल, विशेष थंडी नाही, सरासरीहून तापमान अधिकच राहील. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.